बघा मित्रांनो, आज आपण भैयाच्या शेतात आलो होतो आणि भैयांना भैया विचारत होते आता इकडे गहूला आता काय वगैरे नियोजन करावं काय नाही, खत टाकायचं का. बघा मित्रांनो, आम्ही तर सांगू जेवढं होते तेवढं आम्ही शेतकरी मित्रांना सांगू कोणतं नियोजन कधी करायचं काय नाही. पण मी आम्ही आमच्यासारखे म्हणजे आता कोणी आम्ही बी एस सी ॲग्रिकल्चर करत आहोत, आम्हाला तेवढी समजा असं भेटगाठ होत नाही, तरी पण तुम्ही दुसऱ्यांना विचारापेक्षा मी एक सांगतो तुम्हाला. बघा मोबाईलमध्ये Plantix म्हणून हे बघा एक ॲप भेटते, मग त्याला तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यावर पूर्ण तुम्हाला बघा माहिती बघायला मिळेल. आणि याच्यामध्ये कापूस, गहू, आंबा, तूर, मका तुम्हाला जो बी पीक घ्यायचा आहे त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला काय की माहिती वगैरे भेटते. एखादी तुम्हाला त्याच्यावर कीटकनाशक किंवा आळी कोणती रोगराई वगैरे आली तरी तुम्ही त्यांच्यामध्ये असे छायाचित्र काढून बघा. आता मी तुम्हाला दाखवतो रिझल्ट. हे बघा, आता असं छायाचित्र काढलो मी, त्यानंतर बघा आपल्याला इथे रिझल्ट येईल. अशा फोटो काढून त्याच्यामध्ये तुम्ही हे बघा असा फोटो काढल्यानंतर तुम्हाला त्या पिकावरचे पूर्ण रोगराई वगैरे हा Plantix ॲप तुम्हाला सांगून देईल. हे बघा, याच्याने एवढा बेनिफिट होतो आपल्याला शेतात. आता याच्यात बघा वैशिष्ट्ये ऐका, झाडांचा रंग गडद हिरवा असतो, त्यांची पाने कणकर असतात, म्हणे फुले चकचकीत आणि रंगाचे असतात. तर पुष्टी करा इथं म्हणून आहे, पुष्टी करा अधिक जाणून घ्यायला याला काय की क्लिक करून टाकायचं. मग शिफारसी याच्यावर आपल्याला पूर्ण माहिती सांगितली आहे, झाडावर कोणता रोग आला काय नाही, कोणता कीटक आला, मग त्याच्यावर कसं आपण नियोजन केलं पाहिजे, कोणतं औषध मारले पाहिजे, ह्या पूर्ण ह्या ॲपवर सांगतात. तर शेतकरी मित्रांनो, या ॲपचा तुम्ही चांगल्या चांगल्या भरपूर जणांनी फायदा घ्या. याचा फायदा म्हणजे बघा, नेहमी आपल्याला कळत नाही कोण कधी कोणत्या पिकावर काय रोग आलं काय नाही.
बापू याला किती दिवस झाले?
मग ह्या ॲपद्वारे आपल्याला शेतीमध्ये कशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं केव्हा कोणत्या टाइम शेड्यूलला कोणतं पि पिकाला केव्हा कीटकनाशक किंवा कोणता बुरशीनाशक किंवा खतं केव्हा वापरायचं ते पूर्ण आपल्याला ह्या पि ॲपद्वारे माहिती मिळतो. या ॲपचा तुम्ही भरपूर फायदा उचला आणि शेतीमध्ये शेतीत मदत होईल असे ह्या ॲपद्वारे काय की त्याचा फायदा उचलून घ्या. तर मित्रांनो बघा, आपण ॲप ओपन केलेले आहोत आणि ह्याच्यात आपल्याला कोणतं पीक घ्यायचं काय नाही, मग इथं सिलेक्ट करून घ्यायचं.
लाल मातीचं घे मेन म्हणजे.
भाई आपण पीक कोणकोणते घेता समजा,
हम्म. आम्ही गहू, भुईमुंग.
ओके. आता ह्याच्यात सिलेक्ट करून टाकायचं उडीद, भुईमूग, कांदा, गेहू. हे बघा याच्यात सगळे असे पीक सिलेक्ट करून घ्यायचं आणि पुढील इथं असं पुढे म्हणून इथं देऊन टाकायचं परमिशन. त्यानंतर हे शेतीत पीक घेतो म्हणून असं क्लिक केले, त्यानंतर हे पूर्ण माहिती आपल्याला इथे बघायला मिळते. बघा इथे किती पूर्ण शेल हे आहे, तापमान वगैरे पूर्ण, हे फवारणी कधी करायची काय नाही, हे पूर्ण माहिती सांगलेली आहे इथं.
हम्म, हम्म.
खत बियाणे त्यांचे भाव काय चालू आहेत सध्या मार्केटमध्ये ते पण ते संपूर्ण माहिती या ॲपवर सांगितलेली आहेत.
पिकाबद्दलची.
हां, पिकाबद्दलची पूर्ण माहिती या ॲपवर सांगितलेली आहे. या ॲपची तुम्ही सगळ्यांनी फायदे उचला आणि शेतामध्ये आपल्याला कशा प्रकारे नियोजन केले पाहिजे काय नाही या ॲपद्वारे तुम्ही जाणून घ्या. मित्रांनो बघा, खरंच आपण आपल्याला शेतकरी बांधवाकडून एवढं कळतो की खरंच आपण जर चांगल्या प्रकारे शंभर टक्के आपण कष्ट केलं तर त्या कष्टाचं फळ उशिरा का होत नाही आपल्या आपल्याला शंभर टक्के मिळतो. आणि शेतकऱ्यांकडून स सगळ्यांना एक गोष्ट शिकायला मिळते ते की या मातीचं आपल्याला सोनं कसं कर करायचं हे आपल्याला शेतकऱ्यांकडून शिकायला मिळते. कष्ट केलं तर आपण मातीचं पण सोनं करतो. आणि बघा, खरंच कष्ट करा आणि सगळ्यांचं आयुष्य चांगलं करा. अशाच तुम्हाला अशाच प्रकारच्या तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल आणि आमची माहिती तुम्हाला चांगली वा वाटली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट करा.